सर्वप्रथम मेष रास. कोणत्या तरी समारंभाच्या निमित्तानं आप्तेष्टांच्या, विशेष करून वडीलधाऱ्या मंडळींच्या गाठीभेटी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मन प्रसन्न आणि आनंदी राहील. त्यानिमित्तानं काही उंची वस्तूंची खरेदी होईल किंवा आपल्याला मिळण्याचीही शक्यता आहे. आपल्या कामामुळे समाजात आपली प्रतिष्ठा वाढण्याचा संभव आहे. पुढचे आहे वृषभ रास. या आठवड्यात जपून खर्च करा. शक्यतो फालतू खर्च करू नका. पुण्यकर्म मिळवण्यासाठी खर्च होऊ दे. वाहन चालवताना रहदारीचे नियम पाळून सांभाळून चालवा. देवधर्मावर विश्वास ठेवा. नोकरीत अधिकाराचा नीट विचार करून वापर करा, अन्यथा लोकापवादाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. मिथुन रास. या आठवड्यात मन थोडं चंचल होण्याचा संभव आहे. मनाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करा. जोडीदाराचे चांगले सहकार्य लाभेल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी आपल्या उत्तम कामामुळे सांभाळावी लागणार असं दिसतंय. कष्ट करावे लागणार. कौटुंबिक सुख चांगलं मिळण्याचा संभव आहे. थोडं रागावर आणि वाणीवर नियंत्रण ठेवा. कर्करास. वडिलार्जित संपत्तीच्या संदर्भात काही चर्चा चालली असल्यास त्यातून आपल्याला फायदा होण्याची शक्यता आहे. आपल्या बोलण्यानं समोरच्या माणसाच्या मनावर आपली भुरळ पडण्याची शक्यता आहे. काही देण्याघेण्याचे व्यवहार सुरू असतील अथवा त्या चर्चेत असाल तर आपला फायदा होण्याची शक्यता आहे. सिंहरास. आपल्या हाताखालील सहकारी वर्गाचे आपल्याला सहकार्य लाभेल. आपले नातेवाईक, भावंडे, मित्र यांच्या संगतीत हा आठवडा आपल्याला आनंददायी जाण्याचा संभव आहे. कदाचित या सर्वांवर अथवा कामानिमित्त छोटे प्रवासही होण्याचा संभव आहे. आनंदी राहा, खुश राहा. पुढची आहे कन्या रास. मातेचा सहवास आपल्याला या आठवड्यात छान लाभण्याची शक्यता आहे. त्याचा पुरेपूर लाभ घ्या. त्यासारखा आनंद तुम्हाला मिळणार नाही. नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर जरूर पाऊल टाका. जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार चालू असतील तर पूर्ण विचार करून व्यवहार करा. यश मिळण्याची शक्यता आहे. पुढची आहे तूळ रास. संततीची प्रगती पाहून आनंदित व्हाल. आपल्या पाल्यांना आपल्या मार्गदर्शनाची गरज भासण्याची शक्यता आहे. आपण नवीन काही विद्या शिकण्याच्या प्रयत्नात असाल तर जरूर शिका. आपल्या इष्टदेवतेला स्मरून काम सुरू करा. कुठल्या यंत्राचा अभ्यास करायचा असेल तर करायला हरकत नाही. पुढचे आहे वृश्चिक रास. कष्ट करावे लागणार आहेत, पण तब्येतीकडे लक्ष लागण्याची शक्यता आहे. पण थोडे सबुरीनं घ्यावे. नोकरावर अति विसंबून राहू नका. आपल्या मौल्यवान वस्तू जपून ठेवा. ज्या ठिकाणी आपल्याला मान मिळेल त्या ठिकाणीच शक्यतो जा. या आठवड्यात मन थोडं चंचल राहण्याची शक्यता आहे. पुढचे आहे धनु.
जे विवाहेच्छुक आहेत त्यांना चांगला जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. स्वतंत्र व्यावसायिक असतील तर या आठवड्यात तुम्हाला लाभ मिळण्याची, व्यवसाय भागीदारीत असेल तर भागीदारीचं सहकार्य चांगलं लाभेल. हरवलेली वस्तू अचानक सापडण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा आठवडा आपल्याला छान जाईल. पुढचे आहे मकर रास. एखाद्या स्त्रीकडून अथवा सासरकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे किंवा लॉटरीसारख्या प्रकारातून द्रव्यलाभ होण्याची शक्यता आहे. पण ते धन योग्य मार्गाने येतंय का याचा विचार करूनच त्या धनाचा स्वीकार करा. कुणीतरी मानसिक व्यथा सतावत राहण्याचा संभव आहे. पुढचे आहे कुंभ. मन अस्वस्थ राहण्याची शक्यता आहे. एखाद्या तीर्थक्षेत्री जाण्याची संधी मिळाली तर सोडू नका. धर्माचरण करण्याची पण संधी मिळण्याचा संभव आहे. शक्य होईल तेवढे शांत राहून आपले कर्तव्य करीत राहा. आपल्या वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. त्यांचा व घरातील वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद मिळेल. पुढचे आहे मीन रास. नोकरीत असाल तर उच्च पद प्राप्ती संभवते. समाजात प्रतिष्ठा लाभण्याची शक्यता आहे. मान मरातब वाढेल. आपल्या कामावर वरिष्ठ खुश होतील. आपल्या कर्तबगारीमुळे आपले वडील आपल्यावर खुश होतील. कर्ज मिळवण्याच्या प्रयत्नात असाल तर थोड्याच प्रयत्नात आपलं काम होईल आणि तुम्हाला कर्ज मिळू शकेल.